सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची धुरा हाती घेतल्यानंतर काँग्रेस नेते दिलीप माने ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी सकाळच्या वेळी अचानक बाजार समितीत भेट देत अडत्यांशी संवाद साधला होता. पण आता तर त्यांनी अजून एक पाऊल पुढे टाकत पहाटे 4 वाजता थेट बाजार समितीत स्कूटीवरून एंट्री केली आहे. विशेष म्हणजे यावेळी माने यांनी चेहऱ्यावर मफलर गुंडाळला होता, त्यामुळे ते सभापती आहेत याची कुणालाही कल्पना आली नाही. कोणताही गाजावाजा न करता गुपचूप त्यांनी बाजार समितीमध्ये चाललेली हालचाल, लिलाव आणि इतर गोष्टींची पाहणी केली. या पाहणीनंतर माने यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत रोज सकाळी भाजीपाल्याचा लिलाव होत होता, पण आता हा लिलाव सायंकाळी 6:30 वाजल्यापासून सुरू करण्यात येणार आहे. 26 जून पासून ही नवीन वेळ लागू होणार असून या संदर्भात आज त्यांनी अधिकृत परिपत्रकही काढलं आहे. या परिपत्रकाद्वारे माने यांनी आडते, व्यापारी आणि माथाडी कामगारांना या संबंधी माहिती दिली आहे. लिलावाच्या वेळेत झालेला हा बदल नेमका कोणत्या उद्देशानं करण्यात आला याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर दुसरीकडे माने यांच्या स्कूटीवरूनची एंट्री चर्चेचा विषय ठरत आहे.